महाराष्ट्र राज्यामधील छत्तीस जिल्ह्यामध्ये लाखो धर्मादाय विश्वस्त संस्था या कार्यरत असून हजारो पक्षकार व वकील यांना गेल्या वर्षभरापासून धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र या संस्थेच्या वेबसाईटवरती विविध प्रकारचे अर्ज दाखल करण्याबाबत सक्ती करण्यात आलेली, परंतु शासनानं दिलेली वेबसाईट ही वारंवार बंद असल्यानं छत्तीस जिल्ह्यांमधील हजारो पक्षकार व वकील यांना मोठा त्रास हा सहन करावा लागत आहे. याबाबत सोलापूरसह पुणे व अन्य जिल्ह्यामधील धर्मादाय वकील संघटनांनी निवेदन दिलं असून सदरची वेबसाईट सक्षमरित्या व सुरळीतपणे सुरू ठेवण्याबाबत विनंती केली आहे.
महाराष्ट्र राज्य धर्मादाय संघटनेची वेबसाईट ही संपूर्णतः बंद पडलेली आहे. गेली एक महिना ही वेबसाईट ठप्प झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील लाखो पक्षकारांची कामे, बदल अहवाल दाखल करणे, लेखा परीक्षण अहवाल दाखल करणे, योजनेचे अर्ज दाखल करणे अशी सर्व कामे ठप्प पडलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील धर्मादाय संघटनेमध्ये वकिली करणाऱ्या हजारो वकिलांच्या कामकाजावर परिणाम झालेला आहे. म्हणून सोलापूर धर्मादाय वकील संघातर्फे आम्ही धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना असा इशारा दिलेला आहे की जोपर्यंत महाराष्ट्र राज्य धर्मादाय संघटनेची बंद पडलेली वेबसाईट संपूर्णतः सक्षमतेने सुरळीतपणे सुरू होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य धर्मादाय संघटनेच्या छत्तीस जिल्ह्यातील कार्यालयात दाखल करण्यात येणारी ऑनलाईन दाखल करण्यात येणारी प्रकरणे ही ऑफलाईन स्वीकारण्यात यावी. जर असा त्वरित निर्णय नाही झाला तर सोलापूर धर्मादाय वकील संघ हा महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील सर्व धर्मादाय वकील संघांच्या सहकार्याने तारीख दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्य धर्मादाय आयुक्त भवन, सासमिरा बिल्डिंग, वरळी, मुंबई येथे अत्यंत तीव्र असं निषेध धरणं आंदोलन करणार आहे.
परंतु त्यामध्ये काही सुधारणा करण्यात आली नाही. त्यामुळं सोलापूर धर्मादाय वकील संघटना संघातर्फे दोन मे प दोन हजार पंचवीस रोजी धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र शासन वरळी मुंबई यांच्या कार्यालयासमोर सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत तीव्र निषेध आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर धर्मादाय वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट खतीब, खजिनदार ॲडव्होकेट ए आर रायनी यांनी लेखी निवेदनाद्वारे दिले. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई कार्यालयात दिलेले. तर राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये लाखो पक्षकार वकील यांना होणारा त्रास व विलंब वाचवण्याच्या दृष्टीनं वेबसाईट सुरळीतपणे सुरू होईपर्यंत धर्मादाय आयुक्त यांनी सर्व जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने सर्व प्रकारे स्वीकारणं प्रामुख्याने मागणी आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट खतीब वकील, ॲडव्होकेट राजन दीक्षित, ॲडव्होकेट प्रकाश मंगल पल्लो, ॲडव्होकेट ए आर रायलो, ॲडव्होकेट अशोक वाघमारे, ॲडव्होकेट मुजाहिद इनामदार आदी उपस्थित.